घरची परिस्थिती सधन, बसलेल्या जागेवर एका आवाजात पाहिजे असलेली वस्तू देण्यासाठी धावणारी घरगड्यांची फौज हे सर्व असताना भंडाऱ्याच्या साकोली येथील सरिता फुंडे या स्वतः शेतात राबतात. दोन चार एकर नाही तर तब्बल एकवीस एकर शेतात त्यांनी कृषी विभागाच्या मार्गदर्शनात कायापालट करीत पारंपरिक पिकांना फाटा देत शेतात बागायतीचा आधुनिक प्रयोग केला आहे. त्यातून त्यांनी आर्थिक प्रगती तर साधलीच, मात्र समाजातील इतर महिला वर्गांनाही शेतीकडे वळण्याचा सल्ला दिला आहे.
मी एका सधन कुटुंबातील आहे, पण नेहमी आम्ही मातीशी जोडलेलो, त्याच्यामुळे असं वाटलं की आपण शेतीत नवीन नवीन प्रयोग करावेत. त्यात मला पाहून जर इतर महिला प्रेरित होत असतील त्यासाठी मी हा प्रयोग करते. मी गेली सात आठ वर्ष शेती करते. मी बऱ्यापैकी बागायती शेती केलेली आहे आणि त्यातल्या त्यात बागायतीमध्ये आम्ही आता आंतरपीक हा प्रयोग करतो आहे. मी काश्मीरी बोरीमध्ये आम्ही ढेमस लावला मागच्या वर्षी, मला प्रचंड नफा झाला. कमीत कमी दोन सव्वा दोन लाखाचा आम्हाला त्याच्यात म्हणजे आम्ही त्याचं उत्पन्न घेतलं. यावर्षी मी केळांमध्ये टरबूज लावला आणि आता हार्वेस्टिंग सुरू झालेली आहे. सोबतच आम्ही फणसामध्ये ढेमस लावला आहे. तर दोन्ही उत्पन्न आमचे अगदी चांगल्या प्रकारे निघत आहेत. आता ढेमसाचं हार्वेस्टिंग सुरू झालेलं आहे आणि टरबूजाचं पण सुरू झालेलं आहे. टरबूजामध्ये आम्ही युनायटेड नावाची कंपनी त्याचा टरबूज लावलेला आहे आणि मला एक दोन अडीच तीन लाखाचा याच्यात नफा होईल अशी अपेक्षा आहे. दुसरं मार्केटचा विषय झाला तर आधी आम्ही भंडाऱ्याला बी टी बीला पाठवायचो, पण आम्हाला ते थोडंसं महाग पडायचं ट्रान्सपोर्टमध्ये, त्याच्यामुळे आम्ही साकोलीच्याच मार्केटमध्ये आमचा सगळा माल देतो आहे. ढेमस, टरबूज, आता आम्ही टोमॅटो लावले होते. मागच्या वर्षी आमची काश्मीरी बोर बऱ्यापैकी आम्हाला तिने फायदा दिला. तर आम्ही सगळं जे आमचे उत् उत्पादन आहेत आम्ही ते साकोलीच्या मार्केटमध्येच.